पण वर्षानुवर्ष मला लोकांनी काहीच कसं घेतलं नाही गं हिने मोहनचं रंग रूप काहीच नाही, म्हणजे डोळे तरी त्यांचे असं अजूनही लोकांच्या मनामध्ये हे अस-, असू शकतं. आणि ती नाही गं दिसत मोहनसारखी. आणि अगदी चार पाच माणसं आहेत की जी म्हणतात की डिट्टो मोहन आहे ही, आणि जे त्यांना बरोबर त्यांचा सोल त्यांना कळतो, कारण की ती पूर्णपणे इंटरनली डिट्टो मोहन आहे, काहीच फरक नाही आहे, म्हणजे डिट्टो. म्हणजे वाचनाची आवड चांगली असणे किंवा मैत्र मित्रमैत्रिणी, मला आवड आहेच आहे, पण त्याला आतड्यातून तो जे प्रेम करायचा एखाद्या मित्रमैत्रिणीवर आणि राखून ठेवलेलं प्रेम असायचं. आणि, अं, मला असं वाटतं की, अं, स्वागत असं मनाने स्वागत, किंवा मोहन असं कधी मोठ्याने असं हॉलमध्ये बसलं आणि काय म्हणतोस वगैरे असं कधी बोलायचं नाही. चालत जाणार, समोर येऊन बोलणार, मोठे असेल तर खाली बसणार, ते खुर्चीत असतील तर, किंवा असं अशा ज्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत, म्हणजे खूप, अ, फार हंबल आणि खूप छान व्यक्ती होता तो. तर त्या सगळ्या तिच्यामध्ये आहेत. म्हणजे मला तिला काही काही गोष्टी शिकवाव्या लागल्या नाही आहेत. You know social skills असतात ते सखीमध्ये खूप छान होते. म्हणजे लहान होती तेव्हा खेळताना कोणी तिला टपली मारून गेली तरी इतकी छान हसून हॅलो असं म्हणायची, नाहीतर हा कोण माणूस आहे आणि मला असं मारलं वगैरे अशी मुलं करतात ना छोटीशी, तसं नव्हतं. शी वॉज व्हेरी वेलकमिंग. म्हणजे ते that was मोहनचं होतं की सगळ्या गोष्टींना वेलकमिंग असणं, काहीतरी लक्षात ठेवणं, ह्या गोष्टी तिच्यामध्ये आहेत. आणि, अं, अर्ध काही वर्ष होती ती मोहनसारखीच पसारे बहादर, पण सेम मोहन होता पसारे बहादर, म्हणजे बसला की सगळ्या सगळ्या गोष्टी इथे, पेपर आहे, हे आहे, ते आहे, मग चहाचा कप पण आहे, मग एखादं पुस्तक पण आहे, पे, आणि मग नंतर आपण चाललो की काम सांगणे हे खूप होतं, जरा पंखा लावणं, जरा पंखा बंद करणं, तर हे तिचं काही वर्ष होतं. दरवेळेला मी तिचं कपाट आवरायची आणि मी फोटो काढून पाठवायची तिला की हे लास्ट आहे, आता मी कधी करणार नाही तुझ्यासाठी हे. पण आता तिच्याकडे गेलं तर म्हणजे पिक्चरच एकदम छान घर आणि हे ते, ते आता त्याचंच म्हणेन मी, कारण की त्याच्यामध्ये तर होतच ते. केलं तर मग अमेझिंग, पण रोजच्या जगण्यात नव्हतं. पण आता त्याच्या रोजच्या जगण्यात आलं तर मग ते माझं आहे.
निश्चित ते गुण तुमच्याकडचे तुमचे आहेत.
हां, म्हणजे रोजच्या जगण्यातलं म्हणजे ते की ते ती करते आणि मला त्याचा खूप अभिमान आहे की चल एक गोष्ट एक गँगमध्ये आली ती म्हणजे. <laughs>
हां, म्हणजे स्पेसिफिकली बाबा, not just a father, पण बाबा मला मला मी परवाच आईला म्हणत होते ॲक्च्युली, कारण जशी मी मोठी होतीये मला लक्षात येत आहे की आमच्या टेस्ट बऱ्यापैकी सिमिलर आहेत. आम्ही माझं वाचन आणि मी म्हणजे आता आमच्या घरी एक खूप मोठा बुकशेल्फ आहे ज्यात बाबाची आणि आईची पुस्तकं आहेत आणि त्यातली जी इंग्रजी पुस्तकं आहेत ती हां, अधिक ज- बाबाची आहेत.
मोस्टली त्याचीच आहे.
त्यामुळे त्यातलं एखादं पुस्तक मी अजूनही मला नवीन नवीन काहीतरी सापडत राहतं तिथे. तर मी त्या दिवशी एक पुस्तक मला असं मी एक्झॅक्टली हेच काही दिवसांपूर्वी विचार करते की मला हे वाचायचं आहे किंवा अरे हे किती हे मला सापडलं सापडत नव्हतं वगैरे वगैरे. तर मी आईला म्हणते की आत्ता ॲक्च्युली मजा आली असती बाबा असता तर, कारण आत्ता मी ज्या स्टेजला आहे तेव्हा माझ्या म्युझिकच्या टेस्ट किंवा माझ्या वाचनाच्या टेस्ट, मी जे बघते, मला जिथे जायला आवडतं, ज्या गप्पा मारायला आवडतात, या सगळ्यामध्ये त्याची येस तो आत्ता असता तर डेफिनेटली मजा आली असती.
खरंच. करेक्ट.
कारण मला असं वाटतं की ती मैत्री तरी आमच्यात डेफिनेटली झाली असती.
आणि ते ग्रूमिंग आहे ना.